हा, उद्या अजितदादा येतात तिथं.
साहेब नमस्कार.
उद्या अजितदादा पवार साहेब येतात बीड जिल्ह्यामध्ये.
येस साहेब नमस्कार.
त्यामुळे काळजी करू नका. या अडचणीच्या काळामध्ये आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.
बर बर बर. येस. हे
या अडचणीच्या काळामध्ये आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.
हो.
नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काळजी सगळे पंधरामे करून घ्या व्यवस्थित. आणि उद्या अजितदादा आहे बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूर आणि बीडमध्ये.
हो साहेब हो.
ठीक आहे, ठीक आहे. ठेव.
हा, उद्या अजितदादा येतात तिथं.
साहेब नमस्कार.
उद्या अजितदादा पवार साहेब येतात बीड जिल्ह्यामध्ये.
येस साहेब नमस्कार.
त्यामुळे काळजी करू नका. या अडचणीच्या काळामध्ये आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.
बर बर बर. येस. हे
या अडचणीच्या काळामध्ये आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.
हो.
नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काळजी सगळे पंधरामे करून घ्या व्यवस्थित. आणि उद्या अजितदादा आहे बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूर आणि बीडमध्ये.
हो साहेब हो.
ठीक आहे, ठीक आहे. ठेव.